नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मीरा आता सत्याला म्हणत असते, कराल ना हो माझ्यासाठी एवढं, मी पुण्यांदा काय बी मागणार नाही तुमच्याकडे. तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणतो, अरे बापरे, परत काहीच मागणार नाही, म्हणजे ही धूमकेतू तर लईच चालू डेंजर निघाली. अरे बापरे, पण जाऊ दे सत्या, तुला तरी काय, उद्यापासून तुझी सुटका होणार आहे, तुझं आयुष्य उजून पहिल्यासारखं होणार आहे. असे म्हणून तर सत्या खरंच खूपच खुश होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हे काय, हे काय चालू होतं? तेव्हा सत्या बोलतो, जे काही चालू आहे ना ते एकदम चांगलं चालू आहे, चालू दे चालू दे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ते समजा ठीक आहे, पण फाईनचं काय? तेव्हा आता सत्या म्हणतो, ओके ओके फाईन, सगळं काही ठीक होईल. असे म्हणून आता कॉटवरती लगेच तिथे पडतो आणि झोपी जातो. आता मात्र मीरा लगेच त्याचे पाय वरती टाकते आणि म्हणते, अरे बापरे, हे असे कसे वागतायत, फाईनचं विचारल्यानंतर काही बोलले पण नाही, नेमकं हे मदत करणार आहे की नाही हे पण समजलं नाही, बघू उद्या सकाळी. असे म्हणून आता मीरा ही इथे झोपलेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आता किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस सत्या आता रूममधून बाहेर येतो. तेव्हा आता मीरा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणते, ते मी काल बोलले होते त्याबद्दल काही विचार केला का, ठरवलं का काही? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हिला जरा जास्तच घाई झालेली दिसते. तेव्हा सत्या बोलतो, हो हो ठीक आहे, तुला जे वाटतंय ना ते कर, ते व्हायलाच पाहिजे, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा आता खुश होते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आठवण येत असेल ना, खूप आठवणी असतील तुमच्या. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, खूप आठवणी आहेत आणि आईला पण खूप आठवण येते. तेव्हा सत्य म्हणतो, काय आईला पण आठवण येते का, बरं आहे ठीक आहे मग. तर आता सत्या लगेच बाहेर निघतो. तेव्हा मीरा म्हणते, ते फाईनचं, पण सत्या मात्र काही न बोलता तिथून निघालेला असतो. तर आता लगेच इथे मीरा सुधाकर भाऊंना चहा घेऊन येते. तेव्हा आता मीरा मात्र विचारात गोंधळलेली असते, कारण सत्य न बोलता बाहेर गेलेला असतो. मग काय समजायचं, ते पैसे देणार आहेत की नाही हे तिला समजत नाही. तेव्हा आता सुधाकर भाऊ विचारतात, मीरा तू चहा घेतलास का? पण ती ऐकला नस नसल्याने ती उत्तर देत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ पुन्हा विचारू लागतात. तेव्हा मीरा म्हणते, हो हो साखर टाकली चहामध्ये. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं कुठे लक्ष आहे तुझं, ए बरं इथे बैस, मी म्हटलं तू चहा घेतला का? तेव्हा मीरा बोलते, नाही नाही मी नाही घेतला अजून चहा. मग सत्याचे बाबा बोलतात, चल बरं चहा घेतो पटकन. तेव्हा मीरा म्हणते, नाही नको मला, तुम्ही घ्या. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, घे चहा पटकन, तुला सांगितलं ना, कसं आहे ना, एकदा की चहा घेतला ना की मोठमोठे प्रश्न सुटतात. आता मीरा लगेच चहा पिऊ लागते. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा विचारू लागतात, काय झालंय मीरा, आज जर तुझे दादा असते तर तू त्यांना सगळं काही सांगितलं असतं ना?
मी तुझा सक्का बाप नसलं तरी बापाचं कर्तव्य नेहमी पार करतो हां, त्यामुळे मला नाही सांगणार का तू? तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही काका, तसं मी सांगणार नव्हतेच, पण आता तुम्ही म्हणताय तर सांगते. आता मीरा लगेच काल झालेला सगळा प्रकार सांगू लागते. त्यामुळे मला पंधरा हजार रुपये हवेत आणि तरच ही दुकानं मी सोडू शकते. तेव्हा लगेच आता ती सुधाकर भाऊंकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, काय म्हणायचे मीरा तुला नेमकं? सगळं काही मनातलं सांगून टाक बरं. एका मुलीप्रमाणे एखादी मुलगी कशी बापाला सगळं काही सांगते मनातलं, तसं सगळं सांगून टाक बरं. तेव्हा मीरा म्हणते, मला तर खरं काका बोलायला लाजच वाटते, पण आता तुम्ही म्हणताय म्हणून मी बोलते. मला ना खरंच खूप गरज आहे. तुम्ही म्हटला होता की लग्न झाल्यानंतर तुमचा मुलगा माझ्या घराची जबाबदारी घेईल आणि आता मला खरंच तुमच्या मुलाची खूप गरज आहे हो, कारण माझ्याकडेही पंधरा हजार रुपये नाही आहेत आणि माझ्या आईकडे पण नाही ते. त्यामुळे सत्याने मला हे पंधरा हजार रुपये द्यावेत अशी माझी इच्छा आहे आणि मी त्याबद्दल त्यांच्याशी बोलले पण बाबा, पण ते ना काही उत्तरच दिलं नाही. त्यामुळे ते मदत करणार आहेत की नाही हे काही समजतच नाही आहे. आता मात्र मीरा लगेच म्हणते, बाबा. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणते, सॉरी सॉरी काका. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही ग पोरी, बाबाच म्हण, खरंच खूप भारी वाटलं तू बाबा म्हणाली तर. आणि सत्याने उत्तर नाही दिलं का? तेव्हा मीरा म्हणते, नाही ना, मी बोलले होते पण न बोलता ते बाहेर निघून गेलेत. आज दुकानं सोडवायचीत, मला पैशांची गरज आहे, खरंच एवढी गरज झाली तर खूप चांगलं होईल, असे म्हणून आता मीरा हात जोडू लागते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, हे बघ मीरा, मी सत्याशी बोलतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मनाशीच म्हणतात, सत्या एवढ्या लवकर ऐकेल असं वाटत नाही. तेव्हा त्या मीरा म्हणते, ते म्हणत होते मी मदत करेन करेन, घटकीत वेगळंच बोलायचे, घडीत वेगळंच बोलायचे, त्यांना नेमकं काय म्हणायचे ना मला समजतच नाही. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, हे बघ मी त्याच्याशी बोलतो, तू काळजी करू नको, असे म्हणून आता ते घराबाहेर पडलेले असतात. तर इकडे सत्या हा आपल्या मित्राशी बोलत असतो आणि म्हणत असतो, मला एखादं काम तरी बघ, कुठेतरी काम असेल तर आपण तिथे जाऊ शकतो ना. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, अरे भाऊ कामं भरपूर आहेत, पण ती सुटाबुटातल्या लोकांसाठी, आपल्यासाठी नाही. आणि तुला काय गरज आहे काम करण्याची? तेव्हा सत्या बोलतो, काय गरज? अरे घरचे सगळे बोलतात आता लग्न झालंय, जबाबदारी घे, पण जर खिशात पैकाच नसेल तर जबाबदारी घेईन कुठून माणूस? आधी गॅरेज होतं ते पण गेलं, रिक्षा होती ती पण गेली, त्यामुळे मला काहीतरी काम बघावंच लागेल. तसा कसं मी घर चालवेल? आणि हो, हे लग्न झाल्यापासून ना तर माझ्या डोक्याचं आणखीनच टेन्शन वाढलं आहे. तेव्हा आता हे सगळं बोलणं सुधाकर भाऊंनी ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मनाशीच बोलतात, मी तर खरं आला होतो सत्याशी बोलायला, पण इथे तोच टेन्शनमध्ये आहे.
त्यामुळे त्याच्याशी आत्ताच या विषयावरती काही बोलायला नको. पण एक गोष्ट चांगली घडते, सत्या काम करण्याचा विचार करतोय, पैसे कमवण्याचा, जबाबदारी घेण्याचा. बरं झालं सुधारतोय तरी, असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ घरी निघालेले असतात. तर इथे मीरा आता स्वयंपाकाला लागलेली असते. तर आता मीरा लगेच बटाट्याची भाजी शिजायला टाकून आता इथे ती पीठ मळत असते. त्याच वेळेस रवी येतो आणि ती भाजी हलवू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, भाऊजी तुम्ही राहू द्या, मी करते. तेव्हा रवी म्हणतो, अगं नाही मी करते, एवढी गडबड का चालू आहे तुझी? तेव्हा आता मीरा बोलते, अहो मला माझ्या माहेरी जायचं आहे ना, म्हणून जरा घाई आहे. तेव्हा लगेच रवी म्हणतो, अगं मग मी मदत करू लागतो ना, तसा पण मी शेफ आहे, मला सगळं काही जमतं, सरक बरं मी मदत करू लागतो. त्याच वेळेस निरूपा येते आणि तिने हे सगळं बोलणे ऐकलेलं असतं. त्या निरूपा म्हणते, मीरा तू तुझ्या लहान्या धीराला कामाला लावतेस घरात कोणी नसल्यानंतर? तेव्हा मीरा म्हणते, नाही हो. तेव्हा रवी बोलतो, अगं आई काय बोलतेस, वहिनीने नाही कामाला लावलं मला, मीच कामाला लागलोय. आणि काय झालं, मला आवड आहे, तसा मी शेफ आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए रवी तू गप्प बैस, तू शेफ असशील तुझ्या कॉलेजात, इथे नाही हं, आपल्या घरी किचनमध्ये फक्त बाईनेच काम केलं पाहिजे. तेव्हा रवी बोलतो, अगं बाई माणूस असं काही बी नसतं गं, तू जाऊ दे ना, मी करतोय ना मदत. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हे बघ गप्प बैस, तुला तुझी बाकीची कामं नाही आहेत का, जा जाऊन ती कामं कर, जा बरं. आता लगेच निरूपा बोलते, आणि काय गं मीरा, एकच भाजी बनवली, दुसरी भाजी कुठे? आणि ही डाळ, अरे बापरे किती पातळ बनवली, घट्ट कर आणि शेवयाची खीर कर आज. असे म्हणून आता लगेच मीरा ती भाजी हलवत असते. तर इथे निरूपा मीराने जे परातीत पीठ मळायला घेतलेलं असतं त्यात खूप पाणी टाकते आणि लगेच मीराला बोलते, आणि हे काय भाजी करपली की काय, चांगली कर, हलवते चमच्याने. तर आता लगेच ती परात हातात घेते आणि म्हणते, बापरे एवढा पिठात पाणी, अरे रे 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 किती नासाडी चालू ही. मीरा म्हणते, नाही नाही मी नाही टाकलं हे, एवढं पाणी कुठून आलं? तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे मी टाकलंय म्हणायचं आहे का, का रवीने टाकलंय? कामं करतेस तू आणि आळ आमच्यावरती घेतेस का? त्या मीरा म्हणते, नाही हो तसं नव्हतं म्हणायचं मला. तेव्हा निरूपा म्हणते, मग काय म्हणायचं होतं तुला, सांग ना. त्याच वेळेस आता लगेच मीराला राज फोन करत असतो. मीराचा फोन वाजत असतो. निरूपा मात्र तिच्याकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा मीरा बोलते, माझा फोन वाजतोय, घेऊ का मी? तेव्हा निरूपा म्हणते, हो हो घे. तर आता राज लगेच म्हणतो, ताई कुठे तू? तेव्हा लगेच मीरा बोलते, घरी आहे. तेव्हा लगेच राज म्हणतो, काही झाला का बंदोबस्त, कधी येते पैसे घेऊन, का मी येऊ तिकडे? तर मीरा म्हणते, नाही नको, तू नको येऊ इकडे, मी येतेच, असे म्हणून फोन बंद करते. तर इथे आता मीराच्या घरी मीराची आई दादांच्या फोटोसमोर उभी असते. तिला आठवत असतं दरवेळेस सकाळी सकाळी दादा कसं गुऱ्हाळाचं दुकान गुणगुणत उघडायचे. तेव्हा आता मीराची आई दादांच्या फोटोसमोर हात जोडते आणि म्हणते, खरंच तुमचं गुऱ्हाळ खरंच तुमचं खूप जवळचं होतं. जेव्हा कधी गुऱ्हाळाचा आवाज सुरू व्हायचा ना तेव्हा तुमच्या गळ्यातूनही आवाज सुरू व्हायचा, गाणं गुणगुणायचा. मला अजूनही गुऱ्हाळाचा आवाज आला की तुमचा गाण्याचा आवाज येतो. खरंच तुमचा खूप जीव होता ना गुऱ्हाळावरती. पण आपली मीरा हे दुकान नक्की सोडवणार आहे, काळजी करू नका. तेव्हा मधू येते आणि म्हणते, हो गाई, आता ताई येईलच एवढ्यात, तू काळजी करू नको. आपण आपली दुकानं पुन्हा मांडणार आहोत आणि पुन्हा आपला धंदा सुरू करणार आहोत. तेव्हा लगेच राज म्हणतो, घ्या आली तुमची मीराताई आणि सोडलं दुकान. कुठे तुमची मीराताई, ती येणारच नाहीये. तेव्हा मधू बोलते, काय बोलतोयस राज तू? तेव्हा राज म्हणतो, हो म्हणूनच मी दुसरा बंदोबस्त केलाय तिच्या आधी. तेव्हा आता लगेच मीराची आई त्याच्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुजित कुमार येतो आणि म्हणतो, येऊ का मी घरात येऊ का? तेव्हा आता सुजित कुमार येतो आणि तिथे पलंगावरती बसतो आणि म्हणतो, कसं आहे ना, मी ना खूपच चांगला आहे म्हणून असा चांगुलपणा नडतो मला. बघा माझंच घर आणि मी विचारतोय मी येऊ का? मी आलोय आता तुमची दुकानं सोडायला, मी देतो तुम्हाला पंधरा हजार रुपये. आता मात्र राज खूपच खुश होतो. तेव्हा लगेच मधू म्हणते, नाही नाही तुम्हाला काही गरज नाही आहे, आमची मीरा तर येणार आहे पैसे घेऊन, मग आम्ही सोडू आमची दुकानं. आणि तसं बी हा आमचा फॅमिली मॅटर आहे, तुम्ही का पडताय या सगळ्यामध्ये? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणतो, हे बघा माझे न होणारे सासरे त्यांचं गुऱ्हाळ हे उचलून नेलं ते त्यांचं झालंच नाही, पण माझ्या न होणाऱ्या सासूबाई तुम्हाला सांगतो मी तुमची मदत करायला आलो. आधी फोन करून बोलवता मदत करायला आणि मग म्हणता आमचा फॅमिली प्रॉब्लेम आहे, तुम्ही का आलात? तेव्हा लगेच मधू म्हणते, काय तुम्हाला कोणी बोलवलं? नाही नाही आम्ही नाही बोलवलं, तुम्ही जाऊ शकता, जा बरं प्लीज इथनं. तेव्हा लगेच आता राज बोलतो, मी बोलावलंय त्यांना आपल्या मदतीसाठी. आता मात्र मधू आणि तिच्या आईला धक्काच बसलेला असतो. तर आता इकडे मीरा विचार करत असते, काय म्हणाले असतील हे, देतील का पैसे बाबांना? त्याच वेळेस सुधाकर भाऊ तिथे येतात. मीरा पटकन आता त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा आता मीरा विचार करत असतानाच सुधाकर भाऊ खिशातून पैसे काढतात आणि मीराच्या हातात देतात. तेव्हा मीरा म्हणते, दिले यांनी पैसे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो सत्या तुझ्या घरची जबाबदारी घ्यायला तयार आहे. आता मात्र मीरा खूपच खुश होते. तिला वाटतं हे सगळं सत्यानेच केले. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा खूपच खुश असते कारण सत्याने तिला मदत केली असं तिला वाटत असतं. आता सत्यासाठी ती खूप छान असा स्वयंपाक बनवते आणि ताट वाढून ठेवते आणि सत्याला की आपण एकत्र जीव असं विचार करत असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणतो, धूमकेतू मला खूप भूक लागली, पटकन मला जेवायला दे. असे म्हणून आता एका ताटात वरण भात घेतो आणि खूप खाली सांडून खात असतो. आता मात्र मीराला खूप राग येतो. मीरा आता जेवण झाल्यानंतर सत्याला लगेच तो टेबल साफ करायला लावते. आता मात्र सत्या म्हणत असतो, या बापाचं ऐकलं आणि या धूमकेतूशी लग्न केलं आणि गळ्यात ही अशी झंझट बांधून घेतली, मला कामाला लावतेस ती. तेव्हा मीरा म्हणते, काय बोलले? तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.